सुवर्णालंकाराच्या किमतीची झळाळी कमालीची वाढली असून प्रति तोळ्याचा भाव बासष्ट हजारांच्या पुढे गेला आहे. तर सोन्यापाठोपाठ चांदीने सुद्धा उसळी घेतल्याचं दिसून येत आहे.
सराफ बाजारात सध्या सोन्यानं उसळी घेतली असून प्रति तोळ्याचा भाव बासष्ट हजार पुढं गेला आहे. काही महिन्यांपर्यंत अठ्ठावन्न ते साठ हजार रुपयांच्या घरात सोन्याचा भाव होता. मात्र मंद गतीनं वाढ होत राहिली आणि सुवर्णालंकारांची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठात सध्या दोलायमान स्थिती असून त्याचा परिणाम सराफ बाजारावर झाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. इकडे चांदीनं सुद्धा सोन्याचा कित्ता गिरवला आहे. आज मितीस चांदीचा प्रति किलोचा भाव चौऱ्याहत्तर हजार इतका झाला आहे. सध्या लग्नसराईचे दिवस असून वाढत्या किमतीनं सराफ बाजारपेठातील उलाढालींवर परिणाम झाल्याचं दिसून येत आहे.